A B K news twenty four, आवाज जनतेचा.
आर जे चौरे हायस्कूल आणि कॉन्व्हेंटमधील वर्ग सहावीचे अठरा विद्यार्थी आणि नववीचे चार विद्यार्थी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक लेखी परीक्षेत यशस्वी झालेत आणि द्वितीय प्रात्यक्षिक फेरीसाठी पात्र ठरले आहेत. ही स्पर्धा तीन फेरीमध्ये घेण्यात येते. प्रथम लेखी परीक्षा, नंतर प्रात्यक्षिक परीक्षा आणि मुलाखत या तीनही फेरीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात येते. ग्रेटर बॉम्बे सायन्स असोसिएशनतर्फे दरवर्षी महाराष्ट्रामध्ये डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याकरिता या परीक्षेचे आयोजन करण्यात येते. वर्ग सहावीचे पात्र विद्यार्थी माहीन शेख, लक्ष सारडा, विधी मेहत्रे, वंश ठोंबरे, वैष्णवी वाडेकर, कैरवी चव्हाण, अंश गावंडे, आयुष गिरी, कृष्णा खराटे, स्वरा इडोळे, शुभ्रा वर, स्वराली खरडकर, वेदांत देवडा, अंश शिवहरे, ओजस मुळतकर, अनन्या म्हातारमारे, समरप्रताप देशमुख, अनुश्री माने आणि परीक्षेत महिन शेख यास I C S E या बोर्डातून त्याला त्र्याऐंशी गुण मिळाले असून एकूण अठरा विद्यार्थी सहावीचे आणि वर्ग नववीचे चार विद्यार्थी द्वितीय फेरीसाठी पात्र. अथर्व लुंगे, आस्था तिमाणे, चार्मी सागाणी, प्रज्ञेश कांबळे या विद्यार्थ्यांना शाळेतील सायन्स शिक्षकांनी आपल्या तासिके व्यतिरिक्त मार्गदर्शन केले. त्यांच्या या विद्यार्थ्यांच्या मेहनतीनं आजचा हा उच्चांक गाठलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कारंजा एज्युकेशन सोसायटी सचिव, जेसी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य, आर जे चौरे हायस्कूल आणि कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आणि प्रात्यक्षिक फेरीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.